दरम्यान या स्पर्धा सुरू असतानाच लाखेरगावचे प्रथम क्रमांक सरपंच माननीय संदीप सावंत सर यांचं या ठिकाणी आगमन झाले आहे.
पाय नाचव.
संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे या ठिकाणी खूप खूप आणि पक्षसेवेमधील सावंत वर्गात गमन क्रमांक संदीप सावंत यांचे सर्व सर्वांना स्वागत.
अरे पहिले मारले बांधून बसलो कुठं नाही पण नाही
तर पुन्हा एकदा कबड्डी मैदानावर खेळाचा थरार पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एक छोटेखानी अधिकाऱ्यांची सभा आयोजित केली असल्याने
एवढा आतमध्ये जातोय रे, आतमध्ये जातोय रे, एवढा आतमध्ये जातोय रे.
या ठिकाणी स्थगित करण्यात आलेला आहे.
नाही.
हा आपल्याकडचे लांजा.
तरी सुद्धा कबड्डी मैदानावर काही कबड्डीच्या मैदानावर थरार होता ठिकाणी जल्लोष पाहायला मिळत आहे.
मग तो ऑल इन लांजा आपले टीम लांजा बीट आपला ना, लांजा बीट आपला.
संदीप सावंत यांचं पुन्हा एकदा संदीप बाहेर पडेल.
हे आतमध्ये जातोय बघ रे,
अरे कवर लाव.
कवर लाव ना,
अरे इकड साबू
नंतर कवर लावा लागतो.
त्यांना उडवला तिकडं.
नाही उडवलं नाही, बोनस घेतला
नाही. तुम्ही कमी बोला जरा. हा? तुम्ही लोक कमी बोला म्हटलं जरा. ऑफिसर फोटो कमी बोला जरा.
नाही, बोनस नाही घेतला.
एक सेकंद या ठिकाणी कोणतंही मैदान रिकामं राहता कामा नये याची काळजी घ्यायची आहे पंचांनी. सर्व पंचांनी सूचना आहे की कोणतंही मैदान रिकामं राहू नये, जास्तीत जास्त
एकटाच रेट टाकतोय. शाबास रे, गुड. हे जा रे पे, हे जा रे, जा रे,
क्षेत्राने जायचं आहे.
चौकाश लाव रे, पाठीबाग.
सर्व पंचांना मैदानातील सर्व जे सामने आहेत ते पूर्ण करायचे आहे.
ए प्रसन्न, पाठी बघ, पाठी बघ, चौकाश इकडे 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 बाहेर पाठी चौकाश बघ.
कबड्डीच्या जवळ मैदानाच्या लागून जे प्रेक्षक आहेत, कृपया विनंती आहे जरा बाजूला उभं राहायचं आहे कबड्डीसाठी, जरा पाठीमागे उभं राहायचं आहे. खेळाडूंना बाद झालेल्या खेळाडूंना उभं राहायला जागा मिळत नाहीये, कृपया जरा मागे उभं राहायचं आहे.
दोन आहेत रे, शाबाश रे. प्रसन्न प्रसन्न लाव तिकडनं.
कृपया प्रेक्षकांनी पंचांची
हा बघ मस्त होता.
तो नाही खेळत
अरे
ऐकायचं आहे या ठिकाणी आणि स्पर्धा वातावरणात पार पडण्यासाठी आपल्या स्पर्धकांना तसेच पंचांना सहकार्य करायचं आहे.
प्रसन्न, काही करू नको. शाबाश रे, काय भारी आहे रे.
लांजा स्तरीय क्रीडा स्पर्धा या जिल्हा परिषद कोरडे शाळा क्रमांक 1 या ठिकाणी
हे
होत असून या स्पर्धेत 200 रुपये, तुकाराम मांडवे 200 रुपये, किरण पन्हाळकर 5000 रुपये, किरण पन्हाळकर 5000 रुपये, सीताराम माई 200 रुपये, प्रशांत रांबाडे 200 रुपये, सत्यविजय माई 151 रुपये, शंकर बचत गट रांबाडेवाडी 450 रुपये, सुनील शेवाळे 200 रुपये, सौ संजना चरकरी 500 रुपये, दिलीप पालिये
काय करतो रे? बरोबर आहे, आता बोल.
पाय उचलत नाही
200 रुपये, दत्ताराम धनु पालिये माजी पोस्टमॅन 211 रुपये,
नाही पायच होत नाही.
आनंद पाले 500 रुपये, प्रकाश सावंत 1000 रुपये, मंगेश पालिये 500 रुपये, विलास बापार्डेकर 500 रुपये, सचिन पालिये 200 रुपये, परेश बापार्डेकर 500 रुपये, महेश पालिये 500 रुपये, दिलीप चंदुरकर 500 रुपये,
रे जा प्रसन्न आवाज गोळी खाल्ला ना काय बघ.
संदीप चंदुरकर 500 रुपये, साहिल सागवेकर 500 रुपये, सुहास साखरकर 500 रुपये, मधुकर पालिये 500 रुपये, संभाजी फुलके 500 रुपये, संतोष मांडवे 500 रुपये, समीर पंडित 500 रुपये, प्रफुल्ल कांबळे 500 रुपये, राजेश माई 500 रुपये,
बस बस, तो तुझ्यावर नाही जाणार आहे रे. बघतो तू, बघ तू, बघतो बघ. अरे जाऊ दे जाऊ दे. ए एवढ्या पुढे उडी टाकू नको.
तुकाराम आगरे 500 रुपये, यशवंत मांडवे 500 रुपये, कृष्णा माई 500 रुपये, जगन्नाथ माई 500 रुपये, भरत लांजेकर 500 रुपये, सखाराम माई 200 रुपये, सतीश पावसकर 100 रुपये, प्रथमेश माई 500 रुपये, शशिकांत माई 500 रुपये, स्नेहा बापार्डेकर 500 रुपये, अंकुश पाले 500 रुपये, राजेंद्र पाले 500 रुपये, विजय मांडवे 500 रुपये, प्रेम बचत गट 500 रुपये, सती माता बचत गट 500 रुपये, विठ्ठला
हा जाऊन दे रे पाटी, बोनस नाही पाटी घे. काय म्हणलं
मैदानावरती जायचं आहे तात्काळ. महेश गुरव, मैदान बंद आहे, तात्काळ सामना सुरू करायचा आहे.
नाही रे, पाय पाटा उचल.
यासाठी उपस्थित झालेल्या विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, त्याचबरोबर त्या शाळेतून आलेले त्या गावचे सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामस्थ तसेच क्रीडाप्रेमी या सर्वांचं जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 यांच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करतोय. ग्रामपंचायत
निर्मल ग्रामपंचायत कोंडे यांच्या वतीने देखील त्यांचं स्वागत करतोय. चांगल्या सहकार्याची अपेक्षा ठेवून आपण हा लांजा तालुका स्तरीय क्रीडा स्पर्धा एकदम निकोप वातावरणात पार पाडण्यासाठी आपल्याकडून सहकार्य होईल याची आम्ही अपेक्षा करून चांगला प्रतिसाद आणि या स्पर्धेचा आनंद लुटावा अशी आपणास आम्ही विनंती करीत आहोत.
Thank you, धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा वळूया आपण. आपल्याला माहित आहे की आपण असं म्हणतो आणि खेळातून विविध प्रकारचे खेळाडू या ठिकाणी निर्माण होतातच, पण खोट्या मार्गाने जिंकण्यापेक्षा खऱ्या मार्गाने हरलेलं केव्हाही चांगलं.
पॉइंट घ्यायचा आहे, पॉइंटच घ्यायचा आहे. नाही रे,
खोट्या मार्गाने जिंकण्यापेक्षा खऱ्या मार्गाने हरलेलं केव्हाही चांगलं, कारण जे खऱ्या मार्गावर चालतात ते कायम वाक्य पाहायला मिळालंय. खरोखरच पावणे सरांनी अति सुरेख असं वाक्य या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे आणि ते वाचनात आलंय, या ठिकाणी मी जाहीर केलेलं आहे.
गवत चांगलं बाहेर बसलं.
धन्यवाद सर. तर पुन्हा एकदा आपल्या या वाक्याचा एक आधार घेऊन पुढील समालोचन या ठिकाणी सुरू करतो.
अरे आई जाऊला सगळे आणला.
तर पहा या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी सामना कबड्डीच्या मैदानावर हर्षोल्लासात सामना पार पडताना दिसत
5 आणि 4 9.
तीनच रे, एक आहे.
आहे. जोरदार जल्लोष त्या ठिकाणी उजव्या बाजूला खचाखच गर्दी झालेली दिसत आहे.
एक आहे.
त्याचप्रमाणे छोट्या मैदानावर सुद्धा मोठी गर्दी झालेली दिसत आहे. लंगडीच्या मैदानावर सुद्धा हे सुरू आहे. दोन मैदान या ठिकाणी रिकामी दिसत आहेत. घर बसल्या प्रेक्षकांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत.
तिथं
उपस्थित सर्व कोले ग्रामस्थ बंधू भगिनी, तालुक्यातील उपस्थित सर्व क्रीडाप्रेमी खेळाडू, पालक, सर्व प्रतिष्ठित मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत करेन.
असंच राहतं.
अरे बोनस आहे.
या ठिकाणी पुन्हा एकदा कबड्डीच्या मैदानाकडे त्या ठिकाणी नावाजलेले मंच क्रीडा असोसिएशनचे सदस्य अटकर सर त्याचप्रमाणे त्यांना सहकार्य करीत आहेत
किती आले रे? हे किती आहे? अरे 7 येणार आहेत. कोणत्या ते बघितलं, नाव बघितलं नाही. हे सगळं आडवं ते सगळं
आणि अतिशय चांगल्या प्रकारचा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. चुरशीचा सामना पाहूया. या ठिकाणी चढाई केलेली दिसत आहे. त्या ठिकाणी पाहूया थोडीशी या ठिकाणी मैदान थोडंसं आड बाजूला असल्यामुळे थोडंसं अडचण निर्माण होत आहे. परंतु या ठिकाणी बीटीपीएस आहोत.
आता इक्वल झालं असेल.
या ठिकाणी समालोचन करत असताना एखादा शब्द मागे पुढे झाला तर त्या ठिकाणी मला बोलताना त्यांनी माफ करावं अशी अपेक्षा व्यक्त करीत आहोत.
रेडर सेफ आहे, रेडर रेडर सेफ आहे.
पुन्हा एकदा वळूया कबड्डीच्या मैदानाकडे. सर्व प्रेक्षकांनी मैदानाच्या खेळाडू कबड्डीच्या मैदानाकडे गर्दी केलेली दिसत आहे.
अरे रेडर सेफ भाई.
पाहूया त्या ठिकाणी खरोखरच अतिशय सुरेख सामना या ठिकाणी सुरू आहे आणि कबड्डीच्या मैदानावर जो जल्लोष आहे तो खो खोच्या मैदानावर मात्र दिसत नाही.
अरे ह्यानं लाईन क्रॉस केला आणि रेडर सेफ पाहिजे. ईच पॉइंट आहे पाहिजे फक्त.
खो खोच्या मैदानावर त्या ठिकाणी आक्रमण करणाऱ्या खेळाडूंनी आपली जागा घेतलेली आहे.
काय सोड आता.
पाहूया या ठिकाणी संरक्षण करणाऱ्या खेळाडूंनी मैदान घेत आहेत की नाही. राजू लिंगायत गुरुजी या ठिकाणी सामन्याचे आस्वाद घेताना दिसत आहेत. या ठिकाणी क्वारंटाईन करून ठेवलेलं होतं आणि निश्चितच 4 वर्षानंतर पुन्हा एकदा आपल्याला सामने पाहायला मिळाला आहे. आणि संधी उपलब्ध करून पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी आदरणीय विजयकुमार बनकर साहेब, राष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू असलेले असे विजयकुमार बनकर साहेब आम्हाला गट शिक्षणाधिकारी म्हणून लाभलेले आहेत आणि खरोखरच पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं.
मास्तर चुकी वाट.
अजय कांबळे सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, तर पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करतो या ठिकाणी.
ए बोनस पॉईंट आणणार रे, वाढवा लीड.
तर पुन्हा पाहूया खो खोच्या मोठ्या गडाकडे गुरव सर आणि त्यांना साथ देत आहेत ते डॉक्टर आग्रे सर.
हे बरं गेला नाही.
हॅलो
या ठिकाणी कबड्डीच्या या ठिकाणी
हॅलो, पतपेढीचे संचालक सन्मान्य डांगे सर, कृपया आपण या व्यासपीठाकडे यायचं आहे. पतपेढी संचालक सन्मान्य डांगे सर.
बोनस पण नाही झाला याच्यावर.
मोठ्या गटाचा खो खोचा सामना या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्या ठिकाणी पंच म्हणून काम करतायत ते बेटकर सर आणि डॉक्टर आगरे सर. अतिशय नावाजलेले पंच डॉक्टर आगरे सर, क्रीडा असोसिएशनचे सदस्य, त्याचप्रमाणे
सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष आणि वाकडचे सरपंच सन्माननीय संदीपजी सावंत, संदीपजी सावंत आपण देखील व्यासपीठाकडे यायचं आहे. सन्माननीय रणदेव सर यांना विनंती करतो, आपण श्री डांगे सर यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
आला आला, बोनस आहे, बोनस आहे रे.
हे कुठं कवर कुठं आहे मेले?
धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा एकदा छोट्या गटाचा सामना सुद्धा सुरू झालेला आहे. त्या ठिकाणी छोटे खेळाडू अतिशय चांगल्या प्रकारचं कौशल्य दाखवताना मोठ्या गटाकडे मात्र चुरशीचा सामना या ठिकाणी होताना दिसतोय. सडवली शाळेचे खेळाडू चांगल्या प्रकारचा खेळ दाखवताना या ठिकाणी मैदानाच्या बाहेर जाताना खेळाडू, परंतु बालबाल त्या ठिकाणी वाचलेला आहे.
फास्ट खेळ, फास्ट खेळ. बोनस आहे, बोनस आहे, बोनस आहे रे.
बेटकर सरांचं उत्कृष्ट पंचगिरी त्या ठिकाणी पाहायला मिळते. डॉक्टर आगरे सर, कोथरी केंद्रातील एक नावाजलेले शिक्षक, क्रीडा असोसिएशनचे सदस्य, त्याचप्रमाणे गेले 4 वर्ष अनेक राष्ट्रीय स्तरावरती खेळाडू या ठिकाणी आग्रे सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खो खोचा पंच म्हणून या ठिकाणी लाभलेले आहेत. धन्यवाद देतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा जोरदार या ठिकाणी पाठलाग आहे.